सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना कोजागरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला आपण कोजागरी पौर्णिमेनिमित्त रात दांडिया चालू आहेत ते बघण्यासाठी जात आहोत आपण. तर बघूया, मी जास्त बोलू शकत नाही कारण कॉपीराईट येऊ शकतो. ओमकार दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये आणि विकास दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय आणि जय जय शिवराय जय भीम भाऊ जय भीम जय शिवराय. मला काही जास्त बोलता येणार नाही कारण गाण्यांचा आवाज येत आहे जास्त. फक्त तुम्ही दांडिया बघा, सर्वांनी दांडिया बघा. दाजी जय नमस्कार, जय भीम जय शिवराय. जेवण झालं का सर्वांचं? तर दांडिया बघा, फक्त आवाज येत नाही माझा, दांडिया बघा. जय शिवराय जय भीम. ताई नमस्कार, जय भीम जय शिवराय.
बदनाम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? सात सहेलियां खड़ी खड़ी, बढ़िया सुनाए खड़ी खड़ी। सात सहेलियां खड़ी खड़ी, बढ़िया सुनाए खड़ी खड़ी।
कोई जीता कोई हारा, कोई बड़ा मजा आएगा रे, सुनो मेरी बात, झूमे नाचे गाए चलो आज सारी रात, सुर चंपा सुर तारा.
हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, काले काले बालों ने, गोरे गोरे गालों ने। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, काले काले बालों ने, गोरे गोरे गालों ने।
आका दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आवाज येत नाही हो. आणि पल्लवी, चला खेळायला झाला, चला चला. आणि चला खेळायला. आणि गोळ्या घेतल्या का नाही पल्लवी तू? आणि नाही नाही.